नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? तुम्हाला सगळ्यांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजच्या तेव्हा आनंदाच्या सुख समृद्धीच्या चोवीस स्वामीच्या प्रार्थना करताना व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे रविवार. तर इतके दिवस झाले व्हिडिओ का आले नाही, त्याचं कारण तुम्हाला सांगते. पण आहे ना, त्याच्या पहिले मी तुम्हाला एक गोष्ट सांगते मी की पण आपले शेवटचं उद्यापन गुरुवार येत आहे. आपला गुरुवार आहे 26 तारखेला, त्या दिवशी एकादशी पण आहे. तर ते उद्यापन करायचं की नाही करायचं आणि कसं करायचं, काय करायचं, हे सगळं मी तुम्हाला उद्या सांगणार आहे. उद्या किंवा परवा, रविवारी किंवा सोमवारी. कारण माझी तब्येत खूप आता थोडी ठीक झालेली, तुम्हाला दाखवते आणि माझ्या तब्येतीला पण काय झालेलं होतं. तर उद्या पण येते 26 तारखेला आणि लेडीज लोकांचे प्रॉब्लेम असतात. जब वो लेडीज़ लोगों का प्रॉब्लम आता है तभी उद्यापन करने का कि नहीं करने का, ये भी मैं बताऊंगी आपको. फिलहाल अभी मेरा तबीयत खराब था, पेट में सूज आ गई थी 8-10 दिन से. कैसा तो एक बात बताती हूँ आपको. देखिए, हे बघा, माझ्या पोटाला इतकं म्हणजे दुखत होतं की तुम्हाला काय सांगू. ते म्हणत नाही का, काठ सरकते, नाभी सरकते वगैरे वगैरे काहीतरी ते. तर मला पण कळलं नाही. पण काय करणार आता, तब्येत खराब झाली तर आपल्याला करावं, उपास राहावं लागतं. तो 2-3 दिवस माझ्या मिस्टरांनी, माझ्या मुलाने काम करून घेतलं घरामधलं आणि काही थोडं मी केलं. पण मी 2 दिवस चालून झोपूनच होते. मशीनचं पण काम बंद आहे माझं. कपडे आलेले टोक्यावरती. आता असं झालेलं आहे मला की कपड्याचा व्यवसाय थोडा कमी करून टाकायचा. पण आपल्या हातून नाही होत. आपण म्हणतो की नाही, कमी नाही करायचा, कमी नाही करायचा, हां असं. आणि 19 तारखेला तिसरा गुरुवार होता. त्या दिवशी पण मी पूजा मांडली नाही. कारण पूजा का नाही मांडली मी सांगते त्याचं कारण तुम्हाला. कारण माझी तब्येतच बरी नाही आहे. जर घरातल्याच लक्ष्मीची तब्येत बरी नाही आहे तर मी फक्त उपवास पकडलेला होता, पूजा मांडणी केलेली नव्हती त्याच्यासाठी. तर म्हणजे माझ्यामध्ये हिंमतच नव्हती उभी राहण्याची. आणि त्या दिवशी निरंकार उपवास झाला माझा. मी काहीच खाल्लं नाही त्या दिवशी, एक पै फळ खाल्लेलं नाही, फक्त दूध आणि दूध पण नाही, चहा घेतली आणि चहावरतीच होते दिवसभर. आणि संध्याकाळी काय झालं ना, मसाल्याची भाजी खाल्ली आम्ही. ते पोटदुखी अजून वाढलं माझं आणि पोट दुखून अजून वाढलं माझं, त्यामुळे अजून आजारी पडले मी. तर काल प्रत्यक्ष मला उभं पण राहता येत नव्हतं आणि त्याच्यामध्ये घरामध्ये वातावरण टाईट झालेलं होतं. मी तुम्हाला मागेच व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की आमच्या घराचं प्रकरण कशामुळे झालं. मला पण चांगलं नाही वाटलं ते यूट्यूबवरती टाकायला, पण करणार काय. तर ऐसा मतलब मुझे भी अच्छा नहीं लगता है फैमिली मैटर सबके सामने लाने का, पर फैमिली सपोर्ट नहीं कर रहा है तो फैमिली मैटर लाना ही पड़ता है. अगर चार लोगों के सामने नहीं लाएंगे तो चार लोगों को कैसे मालूम पड़ेगा, कैसे मालूम पड़ेगा? क्योंकि उनका सपोर्ट लेने के लिए उनके घर वाले रहते हैं, पर अपना करीब जैसे सपोर्ट लेने के लिए ना ना बहन रहती, ना भाई रहता, ना माँ बाप रहता, ना कोई रहता है. इसके लिए आज अगर मेरे सास ससुर जिंदा रहते थे शायद तो इतना बड़ा प्रकरण नहीं होता था.
मैं सच्ची बोलती हूँ, इतना बड़ा का बड़ा प्रकरण नहीं होता था. पर क्या करने का, अभी विधि का विधान होएगा, पर अपना भी अच्छा होएगा धीरे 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 धीरे. भगवान की कृपा रहेगी ना तो सब अच्छा होता है. खाली मैं भगवान से यही दुआ मांगती हूँ कि मेरे ऊपर जो कंडीशन आई है अभी, वो कंडीशन मेरे बच्चे लोग के ऊपर नहीं आना चाहिए, कभी नहीं. जो कंडीशन मैं गुजर रही हूँ, मेरे आदमी गुजर रहे हैं वो कंडीशन से, वो कंडीशन कभी बच्चे लोग के ऊपर नहीं आना चाहिए. छोटा सा झोपड़ा भी रहेगा बच्चे लोग के पास, फिर भी चलेगा, पर उसमें सुकून चाहिए, ऐसा चाहिए. तो मैं आपको दिखाती हूँ, मैं दवाखाना गई थी. दवाखाने से देखो मुझे कितना दवाई लिख के दिया, देख सकते हैं आप कितना दवाई लिख के दिया है. मैं परेशान हो गई अभी दवाई खा खा के. हे बघा, मी तुम्हाला दाखवते ह्या गोळ्या. बघू शकता तुम्ही, ह्या गोळ्या लिहून दिलेल्या आहेत मला, ह्या गोळ्या दिलेल्या आहेत. परत ह्या पण गोळ्या दिलेल्या आहेत. ह्या जुलाब बंद व्हायच्या गोळ्या आहेत आणि ह्या त्यांच्याकडच्या आहेत. आणि ह्या अँटीबायोटिक गोळ्या लिहून दिलेल्या आहेत त्यांनी सगळ्या बाहेरच्या मेडिकलवरतून. कारण की ना म्हणजे पोटच इतकं दुखत होतं ना की मला जेवणसुद्धा करता येत नव्हतं. आणि काल चेक केलं त्यांनी तर BP पण लो सांगितलं त्यांनी, माझा BP 60-70वर आलेला आहे म्हणे. तर सलाईन लावायला लागतील. तर मी डॉक्टरांना बोलली, सलाईन नका लावू, मला औषधींवरतीच उठवून बसवा. त्याच्यामुळे तुम्हाला दाखवलं मी गोळ्या माझ्या कशा आहेत. आणि डॉक्टरांनी सांगितलं, तुम्ही जितकं दही ताक खाता येईल तेवढं दही ताक खा तुम्ही, फक्त दही रात्री खायचं नाही त्याच्यामुळे. आणि दुसरी गोष्ट आहे ना, म्हणजे मला बिलकुल पचता येत नव्हतं, एवढं पोट दुखत होतं माझं, एवढं पोट दुखत होतं माझं. तर त्याच्यामुळे तर तुम्हाला मैत्रिणींना सांगते मी तुम्हाला खरंच की आपल्या शरीराकडे दुर्लक्ष नका करू. मी अंगावर काढलं, मी म्हटलं जाऊ ते बंद होईल, बंद होईल, बंद होईल, बंद होईल पोट दुखणं, पण पोट दुखणं काही बंद झालेलं नाही आहे. कुठं जास्त झालं, मला ॲसिडिटी पण जास्त झाली आणि लिव्हर्सला पण सूज जास्त आलेली आहे त्याच्यामुळे. तर चला तुम्हाला पुढे पण दाखवते मी की माझ्या जास्वंदीला फूल आलेले आहे आणि मी त्या कुंड्या आहे ना खाली ठेवलेल्या आहेत. तर मला काय वाटलं की कुंड्या ते फुलतानी आहेत जास्वंदीच्या फुलांच्या, ते सेफमध्ये राहतील. आत्ता मी तिथं केली ना तर तिथं काय घटना घडली तुम्हाला सांगते मी. तर चला, हे बघा आपल्या जास्वंदीला फूल आलेलं आहे, बघू शकता तुम्ही, जास्वंदीला फूल आलेलं आहे, बघू शकता तुम्ही, हे बघा. आणि मी या कुंड्यांना खाली ठेवल्या आता, कारण वाढत चाललेत वर, अशा वर वाढत चालले, वर वाढत चालले. बघू शकता त्याला पण कडी आलेली आहे, त्याला पण कडी आलेली आहे. आणि इथं ना मी फळी ठेवलेली होती, फळी ठेवलेली होती, ती फळी मी काढली आता, कारण ती फळी ठेवल्याने काय झालं ना, याच्या मागे ना मोठा उंदीर येऊन बसत होता, म्हणून मी ती फळीच काढून टाकली. बघू शकता तुम्ही, ते फळीच काढून टाकली मी. आणि उंदीर याच्या कारण इथे बघू शकता ते, याच्यातून उंदीर येतो.
तर बघू शकता तुम्ही, माझ्या मनी प्लॅन्टला काय झालं आहे मला काही समजत नाही. बघा, मी धागा पण बांधला त्याला, पण तो असं सुकलाच जातो आहे. कशामुळे काय मला काही समजत नाही आहे. बघू शकता तुम्ही, काय करू मला काही सुचेना असं झालेलं आहे. हे बघा, मी गावाला गेले तेव्हा चांगला होता मनी प्लॅन्ट. गावावरतून आली मी माझ्या आईकडून, तेव्हा अचानक हा मनी प्लॅन्ट सुकला गेला. बघू शकता तुम्ही, काय करू मला ते सुचत नाही. पाणी तर नियमित टाकते मी त्याला. बघू शकता तुम्ही कसा सुकला गेला आहे तो. फक्त हा रस्सी बांधली तर बघा, हे डायरेक्ट हा निघाला आहे. ये देख सकते हैं आप, डायरेक्ट जड़ से निकल गया वो. और है ना, इसको देखो, कली आई है. अपना जास्वंदी का अपना, सॉरी, गुलाबाच्या झाडाला पण आपल्या कळी आलेली आहे. बघू शकतात तुम्ही, गुलाबाच्या पण झाडाला कळी आलेली आहे. आणि मी काय केलं ना, याचे काठी कापून सन्न ना इथं लावली. बघू शकता तुम्ही, मी इथे टाकले. आता मला हे सगळं काढायचं आहे. बघू शकतात तुम्ही. त्यानंतर माझ्या लहान मुलाला ना कॅम्पला जायचं होतं, स्काउट गाईडचा कॅम्प होता, तर त्याच्यासाठी मी मेथीचे पराठे करून दिलेले होते. तर तुम्हाला दाखवते. तो ते नाही टेन्शन. मुलांना हौस असते का जायची, पण आपली तब्येत बरी असो नसो असो तर आपल्याला करूनच द्यावं लागतं काही ना काही. तर त्याला मेथीचे पराठे करून दिले वगैरे वगैरे. तर बघू शकता तुम्ही, मी पराठा बनवायला घेतलेला आहे. बघू शकता पटापट. हे बघा, 12-13 पराठे द्यायचे होते मला, कारण तो मुक्कामी जाणार होता काल, त्याच्यासाठी. हा पण काल, हा कालचा व्हिडिओ आहे. तर काल त्याला पटापट हे करून दिले मी पराठे. आणि माझ्या मैत्रिणीला बोलवलेलं होतं मी शेकायला. तिला म्हणलं शेकायला ये पटापट आणि पटापट पराठे करून दे मला, मी खाली तुला लाटून देते आणि तू वरती शेक पटापट. तर पहिले मी बनवायला घेतलं होतं, एक दोन पराठा वरती बनवून घेतलेला होता मी. नंतर मग माझ्या मैत्रीण आली, तिने मग शेकायला मदत केली, कारण त्याला जायचं होतं याला कॅम्पला, त्याच्यासाठी. आणि पराठे इतके छान झाले म्हणतो माझा मुलगा. आज आला घरी, काल कॅम्पला गेलेला होता शनिवारी, तर आज रविवारी आला तो. तो इतना अच्छा पराठा बन गया था कि आपको क्या बोलूँ, मेरा लड़का बोल रहा है कि सबने मांगा, बोलता मम्मी एक एक टुकड़ा मैं सबको दिया है, सबको दिया बोलता एक एक टुकड़ा. तो देख सकते हैं आप, इतना अच्छा पराठा बन गया था मेरा. कुछ नहीं लगता है पराठा बनाने में, पर क्या करने का ना, पराठे में ना अपना उबला हुआ आलू डालने का. मेथी के पराठे बनाएंगे ना तो उसके अंदर ना उबला हुआ आलू डालने का, एक दो पीस ऐसा चूरा करके एक दो, तो पराठा और अच्छा आता है और ये आता है. और है ना, पोहा का पाउडर रहता है, कुछ तो बोलते हैं उसको, कौन सा तो कॉर्न पाउडर का कुछ बोलते हैं उसका, पोहा का पाउडर मेरे लड़के ने डाला था, मेरे बड़े बेटे ने. तो वो डालने का और अच्छा आता. मैं फर्स्ट टाइम बनाई ये पराठा, पर बहुत अच्छा हुआ पराठा. मतलब ऐसा लग रहा था कि कितना खाने का, इतना अच्छा लग रहा था. मैंने क्या ऐसा मतलब बहुत मुझे पसंद आया पराठा और सबको पसंद आया. घर में भी हम लोगों को हो गया पराठा खाने को. कुछ नहीं, मेथी का भाजी लेने का, मेथी का भाजी को अच्छे से धो देने का, उसके बाद काटने का बारीक. आटा लेने का, आटे के अंदर थोड़ा सा चने का आटा, कॉर्न पाउडर, अजवाइन और अदरक, लहसुन, जीरा, मिर्ची, लहसुन, इसका पेस्ट बनाने का. फिर हल्दी डालने का, अजवाइन डालने का, फिर हरा धनिया डालने का और है ना आलू रहता है ना अपना उबला हुआ आलू, उसको ऐसा चूर के डालने का, पेस्ट करके डालने का उसके अंदर, आटे के अंदर, तो और अच्छा होता है वो. थोड़ी देर के लिए ना उसको साइड में रख देने का.
एक मिनिट झाला.
5-7
मतलब वो ऐसा नरम हो जाता है, तेल लगा के साइड में रख देने का.
बापरे.
ना टूटता है वो पराठा, ना फूटता है, पर अच्छा बनता है. और मस्त पैकी अपना तेल लगा के सेकने का उसको, बहुत अच्छा बनता है. और ये ठंडी का यही सीजन रहता है कि अच्छे ऐसा अच्छा अच्छा चीज़ बना के खाएंगे. इसके लिए देख सकते हैं आप कितना पराठे का आटा था. मैं तो थक जाती थी. Thank you, मेरी सहेली आई बनाने के लिए और उसने मुझे हेल्प किया वो इसके लिए मुझे वो हेल्प किया और उसको पटाटे का भाजी भी बना के दिया मैंने.
राजाला काय करताय वरती?
पटाटे का भाजी भी बना के दिया, जो अपन लोग उपवास को बनाते हैं वैसा भाजी.
हाँ?
और वो भाजी लेके भी गया और पराठा दिया और पराठे के साथ है ना मैंने सॉस दिया था, टोमेटो सॉस. म्हटलं टोमॅटो सॉस घेऊन जा, तिथं कोणी काही दुसरं आणलेलं असलं तर त्याला खायला पण बरं पडेल. आणि आजकाल काय असतं ना, आपण कुठेही जा, जेणेकरून काय नेतो आपण हे पट्ट्याची भाजी. आणि ही आहे टमाटर कांद्याची चटणीची चटणी. कांदा टमाटर आम्ही खरी खायला बनवलेली होती, खरी खायला बनवलेली होती. आजकाल काय होतं ना, कुठं पण फिरायला गेले ना आपण, तर आपण काय करतो, पट्ट्याची भाजी नेतो, नाही तर का दुसरं पण. जेणेकरून जास्त आहे ना, मी खूप ठिकाणी बघितलेलं आहे, हेच नेतात पट्ट्याची भाजी, पट्ट्याची भाजी. म्हणून मी म्हटलं नाही, पराठे घेऊन जातो.
नाही टाकणार ना.
पट्ट्याची भाजी पण देते तुला, पण तू उद्या रिटर्न येशील
तुम्ही त्या दिवशी बोलले ना माझ्या नावाने टाकायचं.
नाही, कणिक रेडीमेड आहे भेटली.
काही करायचं नाही.
पराठे घेऊन जा. तर सो आपला तयार झालेला. तर तुम्हाला दाखवलं मी का कशी खाई खाई असते मुलांना पिकनिकला जायचं असलं तर. तर चला बाय, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि असंच नवीन व्हिडिओसोबत आपण भेटत राहत जाऊ. पण थोडा वेळ द्या मला, कारण की तब्येत खरंच माझी डाऊन आहे आणि मला कसंही करून उद्या पण राहील गुरुवारची दिवशी मला उभं राहायचं आहे, कारण आता तिसरा गुरुवार माझा झाला नाही, पण मला उद्यापन तर करावंच लागणार आहे. तर माझी थोडी वेगळी तयारी चालू आहे उद्यापनाची. तर सो मी देवी आईला विनंती करते की माझी ती इच्छा पूर्ण कर. देवीला मी तीच विनंती करते. तर चला, बाय. तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.